आणि ज्या ऑपरेशन सिंदूरमध्ये ब्रह्मोस क्षेपणास्त्राचा वापर करण्यात आलेला होता, पाकिस्तानमधील दहशतवादाचा बालेकिल्ला नष्ट करण्यासाठी ब्रह्मोसचा वापर करण्यात आला. इस्रायलकडून घेतलेल्या ड्रोनचा देखील वापर केल्याची माहिती मिळते आहे. स्पाइस 2000 बॉम्बनं जैश, लष्कर आणि हिजबुलचे तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश, ब्रह्मोसची दहशत पाकिस्तानी संसदेतही दिसली होती. ब्रह्मोसचा अचूक वापर कशा पद्धतीनं केला गेला आणि इस्रायलचे ड्रोन कसे वापरले गेले?
नक्कीच यामध्ये काल जो पाकिस्तानवरती जबरदस्त असा स्ट्राईक करण्यात आला, त्या मिसाईल स्ट्राईकमध्ये प्रामुख्याने 4 प्रमुख शस्त्रास्त्रांचा उपयोग हा भारताच्या वतीने झाल्याचं कळत आहे. यामध्ये एकतर राफेल विमानांचा उपयोग भारताने केला होता, त्यासोबतच S-200 या इस्रायली स्पाइस मिसाईल्सचा उपयोग करण्यात आला होता आणि इस्रायली रोटेटिंग जे हॉपर आहे, म्हणजे एक प्रकारचं विमान असतं की जे बराच काळ एकाच ठिकाणी आकाशामध्ये थांबू शकतं, स्थिर राहू शकतं आणि ज्या प्रकारे आपण एखाद्या जमिनीवरून मिसाईल लॉन्च करतो, रॉकेट लॉन्चरचा उपयोग करतो किंवा मिसाईल लॉन्चरचा उपयोग करून मिसाईल लॉन्च केलं जातं, तशा पद्धतीने हवेतून त्या तितक्याच फर्मनेसनी आणि स्टर्डीनेसनी एखाद्या ठिकाणी आपल्याला हल्ला करता येतो. कारण ही जी विमानं असतात विशिष्ट पद्धतीची, ही एकाच ठिकाणी बराच काळ स्थिर राहू शकतात आणि ज्या प्रकारे जमिनीवर असणारे एखादं रॉकेट लॉन्चर किंवा लॉन्चपॅड ग्रीप घेतं, तशा प्रकारची ग्रीप ही या हल्ल्यांमध्ये सुद्धा मिळू शकते. तर त्यामुळे जे प्रिसिजन अटॅक झालेले आहेत, बरोबर ज्या दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करायचं होतं तिथेच भारताने एक क्षेपणास्त्र डागली, इतर कुठेही कुठल्याही स्वरूपाचा मिसफायर झालं नाही.
ठीक आहे,
तर त्यामध्ये आपण इस्रायली टेक्निकचे विमानं वापरली होती, राफेल.
बरोबर आहे. त्यामुळे टेक्निकली सुद्धा भारतीय सैन्य किती अचूक आणि किती पुढारलेलं आहे हे देखील या एअर स्ट्राईक नंतर स्पष्ट झालेलं आहे. सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.